Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
डॉक्टर विखेंना एक लाखांचे मताधिक्य मिळेल, आमदार प्राध्यापक शिंदे यांचा दावा. लोकसभा निवडणुकीत अनेक अफवा पसरवल्या गेल्या होत्या, तथाकथित सर्वेही झाले होते, परंतु नगर दक्षिणेतून विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील निश्चित विजयी होतील. मात्र त्यांचे मागच्या निवडणुकीतील मताधिक्य घटून एक लाखांच्या फरकाने ते विजयी होतील, असा दावा विधान परिषदेचे आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी रविवारी केलाय. येत्या एकतीस मे रोजी जामखेड तालुक्यातील चौंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती महोत्सव होणार असून त्याची माहिती प्राध्यापक शिंदे यांनी माध्यमांना दिली. त्यावेळी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी भाष्य केले. तर याप्रसंगी माजी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड आणि अरुण मुंडे उपस्थित होते.
निवडणुकीच्या निकालाबद्दल काय वाटतं, विशेषतः नगर?
लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबत अनेक रुमर्स आहेत, अनेक तथाकथित सर्वेअर जिल्ह्यामध्ये निर्माण झालेले आहेत. आचारसंहितेचा सर्वेचे सर्वेचे रिपोर्ट जाहीर करू नये असा नियम असताना देखील सर्वेचे रिपोर्ट्स हे बाहेर येत आहेत. त्यामुळं निश्चितपणे देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची अहिल्यानगर इथे झालेली जाहीर सभा, त्या सभेसाठी मिळालेला प्रचंड असा प्रतिसाद आणि प्रत्यक्ष सर्वसामान्य माणूस, शेतकरी, दुर्लक्षित आणि उपेक्षित घटकाला मोदीजींच्या नेतृत्वामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये दिलेला न्याय आणि सहकार्य याची जाणीव ठेवून ते मतदानामध्ये प्रत्यक्ष कृतीत उतरला असणार असं सभेवरून आणि प्रचार करत असताना जाणवलं. त्यामुळं नगर दक्षिणचे विद्यमान खासदार, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा विजय हा निश्चित होणार, याच्याबद्दल कसली शंका असण्याचं कुठलंही कारण नाही. त्यामुळं जे रुमर्स आहेत आणि जे तथाकथित सर्वेअर्स आहेत यांना चार तारखेला निश्चित स्वरूपामध्ये याचं उत्तर मिळाल्याशिवाय राहणार नाही.
काय अंदाज?
मताधिक्य पूर्वी जेवढं होतं दोन लाख समथिंग, किती ऐंशी, दोन लाख ब्याऐंशी हजार, मतदान घटेल, मतदान एवढं मिळणार नाही, परंतु एक लाखाच्या फरकाने किंवा आसपास हा सुजय विखेंचा विजय होईल.
ब्याऐंशी, दोन ब्याऐंशी होते.
हा फरक का पडेल असं वाटतं?
फरक यासाठी पडेल की कोणती गोष्ट आपल्या देशामध्ये जी लोकशाही आहे, या लोकशाहीमध्ये सातत्यानं एकच व्यक्ती आला आणि कितीही काम केलं तरी आपल्या देशामध्ये सत्ताधाऱ्यांना बोलण्याची सवय आहे. मोदीजींचं दहा वर्ष सरकार आहे आणि त्यामुळं दहा वर्षापूर्वी प्रमुख पक्ष विरोधी असलेला काँग्रेस यांनी काय चुका केल्या, काय विकास केला, काय अडचणी आल्या हे आत्ताच्या पिढीला किंवा आत्ताच्या मतदाराला तेवढंच ज्ञात नाही. त्यामुळे जे काय केलं ते कसं चुकीचं आहे अशा संदर्भामध्ये जी काही अँटी इन्कम्बन्सी होती त्याचा परिणाम हा डायरेक्ट लीडवरती होणार आहे, परंतु निर्णयामध्ये किंवा विजयामध्ये काही फरक पडणार नाही.
प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.